आदिवासी भागामध्ये ज्या मोठमोठ्या शासनाच्या योजना हो आहेत त्या वैयक्तिक एक कुणीतरी एका अर्धा हे सगळ्या योजना हो लुटत आहे तर त्याच्यामध्ये माझ्याकडं माहितीच्या अधिकारामध्ये जे नावपूर समोर आलेलं आहे एक लाभार्थी असा भेटलेला आहे मला वाणी साहेब त्यांनी शासनाच्या अनेक मोठमोठ्या योजना हो लुटलेल्या आहेत ते लाभार्थीचं नाव आहे मोरे सीताबाई पुनाजी यांनी सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सात एच पी ओपनविल मोटारपंप घेतलेला आहे बरोबर साहेब त्याच्यानंतर ते पंप घेण्यासाठी त्यांनी जे जोडलेलं कागदपत्र आहे ते सात बारा एक सात बारा जोडलेला आहे त्याच्यानंतर जे लाईट बिल जोडलेलं आहे तर लाईट बिल जे जोडलं आहे ते लाईट बिल बोगच जोडलेलं आहे ज्या सात बाऱ्यासाठी तर त्याची आपण खात्रीसाठी त्या त्याची जी खात्री करण्यासाठी आपण इलेक्ट्रिक बोर्डाला पत्र दिलं होतं तर त्याने आपल्याला याचं असं उत्तर दिलेलं आहे का ह्या श्रीमती सीताबाई पुनाजी मोरे ह्या नावाने कृषी पंपाचे कुठलेही वीज जोडणी घेतलेली नाही आहे हा पहिला मुद्दा जे हे जे सीताबाई पुनाजी मोरे लाभार्थी आहेत दुसरा है। है हे ग -ग ला हे हो मुद्दा असा आहे ह्या पेन्शनर आहेत ह्या शासनाच्या शासनाची पेन्शन जातात त्याचा हा एक आपण पुरावा आणलेला आहे आणि ही सीताबाई पुनाजी मोरे जे आहेत ह्या देवराम लांडेसाहेबांच्या सासूबाई आहेत सर्वात महत्त्वाचा मुद्दा त्याच्यानंतर पहिला पहिला जो होता साडेसात एच पी ओपन वेल मोटर तर त्याच्यावरती महत्त्वाचा हो मुद्दा असा होता का त्याला जो सात बारा जोडण्यात आलेला आहे तर ह्या सात बाऱ्यावरती टोटल नाव आहे बावीस टोटल क्षेत्र आहे एक एकशे पंचेचाळीस गुंठे तर वैयक्तिक सीताबाई पुनाजी मोरे यांच्या याच्या विचारमध्ये येतो आहे साडेसहा गुंठे तर साडेसहा गुंठे क्षेत्र भिजवण्यासाठी सर्वप्रथम पहिला जे लाभ घेतलेला आहे ते आहे साडेसात एच पी ओपनवेल मोटर बरोबर त्याच्यानंतर दुसरा जो तोच लाभार्थी आणि त्यांनी जे दुसरं घेतलेलं सीताबाई पुनाजी मोरेच्या नावाने दुसरा जो लाभ घेतलेला ते तीन इंची पाईप हे वीस पाइपांचं प्रकरण आहे ही हे, ही हे योजनेचं साल आहे वीस सन दोन हजार ला बरोबर त्याच्यानंतर तिसरी योजना जी आहे ती आहे सन दोन हजार अठरा एकोणीसला ते आहे दोन एच पी इलेक्ट्रॉनिक्स कर्बाकुटी साहेब ही दोन एच पी जी जी घेतलेली आहे त्याला पण एक आपण त्याने काय जोडलेलं आहे ते याचा लाईट बिल तर हे लाईट बिल पुन हे बोगसच आहे लाईट बिल हे पूर्ण बोगस आहे याचा जो नंबर आहे ग्राहक क्रमांक बोगस आहे याची आम्ही पूर्ण खात्री केलेली आहे एम एस सी बीकडे जाऊन तसं तक्रारी अर्ज एम एस सीला आपण तक्रारी अर्ज पण दिलेला आहे त्याच्यानंतर तिसरी योजना जी आहे ते पाच ते क्षेत्र भिजवण्यासाठी त्यांनी पुन्हा घेतलेला आहे दोन हजार एकोणीस वीसला पाच एच पी डिझेल पंप क्षेत्र साडेसहा गुंठे योजना तिसरी त्याच्यानंतर त्या क्षेत्रासाठी पुन्हा त्याच महिलेने सीताबाई पुनाजी मोरे यांनी ते क्षेत्र भिजवण्यासाठी घेतलेलं आहे पाच एस पी मोटर पंप त्याचं साल आहे दोन हजार वीस एकवीसला याला ये। तर काय कुठं लाईट बिल जोडलेलं नाही हे आहेत पेन्सिलधारक यांना कुठली योजना दे असं यांना कुठली योजना घेता येत नाही मुळात यांच्या घरात जे सगळे जे आहेत सगळे सर्व्हिसला आहेत गव्हर्नमेंट सर्वंट आहेत कोणी एम एस सी बीमध्ये आहे कोणी याच्यामध्ये आहे शासकीय आश्रमशाळेवरती कामाला आहे हे सर्व आहेत ग गव्हर्नमेंट सर्वंट तर आपण तशीच तक्रार याच्याकडे केलेली आहे एम सीला आपण तशी खोटी लाईट बिलं जोडल्याची आपण तक्रार एम एसी सी ला दिलेली आहे तुमचं नेमकं म्हणणं काय आहे या महिला कोण आहे त्यांचं गाव कुठलं आहे आणि एवढा उशिरा तुम्हाला हे सगळं विषय का आठवला वाणेसाहेब खरं तर आपण माहिती अधिकारामध्ये दोन वर्षापासून टोटली पंचायत समिती विभाग असो कुठल्या प्रत्येक विभागाची आपण माहिती गोळा करतो आहे याच्यामध्ये ज्यावेळेस आपण आपण याद्या चालतो त्यावेळेस आपल्याला एक एक भेटते सापडते ह्या महिला ज्या आहेत त्या सीताबाई कुणाजीमध्ये राहणार खटकाळ्या आहेत या देवराम लांडे साहेबांच्या ह्या सासू आहेत देवराम लांडे साहेबांनी स्वतःच्या पदाचा गैरवापर करून त्यांनी ह्या योजना लाटलेल्या आहेत ह्या ह्या ज्या योजना आहेत त्यांच्या घरात नोकर वर्ग असताना सर्व्हिस दिलेल्या आहेत कुठल्या वर्षी एक योजना ही साल आ, साल आता साधारण ही माझ्या मागे सतरा अठरा पासून ही सुरुवात आहे सतरा थांबावर साहेब अठरा एकोणीस एकच मिनिट अठरा एकोणीस अठरा एकोणीस देवराम लांडे दे दे काय होते जेडपी सदस्य होते सदस्य पदाचा दुरुपयोग सदस्य पदाचा दुरुपयोग केलेला आहे तुमच्याकडे जे पेपर आहेत हे पेपर सर्टिफाय आहेत हो डुप्लिकेट पेपर म्हणजे असं बनावट पेपर बनावट पेपर नाहीत मी पण त्याचा माहितीच्या अधिकार माणसाने ठोकला तुम हो तुम्हाला असेल चालेल ना मी टोटल जे पेपर आहे ते माहिती अधिकारामध्ये हे साहेब हे आहे आत्ता जे तुम्हाला दाखवतोय सुरुवात आहे हा ट्रेलर आहे टोटल पिक्चर अजून पुढे यायचं आहे सर हो सर्वात मोठा घोटाळा लांडे साहेबांनी यांच्या पदाचा वापर करून केलेला आहे हा फक्त ट्रेलर दाखवतोय आपण पण आता याच्यानंतर माझ्याकडे अशी अशी पण कागद आहेत का त्यांच्या घरा मोठमोठ्या ज्या योजना आहेत ह्या टोटल योजना त्यांनी स्वतः लाटलेल्या आहेत आणि गोरगरीब जनतेला कोणाला पाच हजार तीन हजारची ताडपत्री कुठं गिरण ही सर्वसामान्यांना दिलेली आहे आणि ज्या मोठ्या योजना मग ती दीर्घाय असेल मोठे जे मोटर असतील हे पाईप हे मोठमोठ्या ज्या योजना आहेत हे स्वतः त्यांच्या नातेवाईकांनी घेतल्या ही टोटल माहिती माझ्याजवळ आलेली आहे पण नातेवाईकसुद्धा त्यांच्या मतदारसंघातील नागरिकच नागरिक आहेत पण इतर सर्वसामान्यांना नाही ह्या योजना दिलेल्या जे नातेवाईक आहेत ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत जवळजवळ ज्यांना ज्यांना आजपर्यंत योजना हो त्यांनी दिल्या आहेत मोठ्या मोठ्या ते सर्व गव्हर्नमेंट सर्वंट आहेत ते तुम्हाला पुराव्यास मी पुढच्या आला सर्व पुरावे ठेवतो हो समजा